नाशिकचे सरकारी अध्यक्ष प्रधान सेना या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व प्रमुख नेते बंद वडिनी आज या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या संबंधीचा हा सोहळा आहे आणि मी बघतोय निवडणुका झाल्याच्या नंतर कालच्या महाराष्ट्रात ठिकठिकाणी थीक मोठ्या प्रमाणावर वा। राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यामध्ये सहभागी होण्याच्यासाठी कार्यकर्ते येतात विविध पक्षातून येतात काही कुठल्या पक्षात नसतील तरी महाराष्ट्राचं चित्र बदलायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच शक्ती द्यायला हवी आहे हा विचार त्यांच्या मनामध्ये आहे सुद्धा लोक ठीक ठिकठिकाणी येतात आणि म्हणून पक्षाच्या दृष्टीने ही भाग्याची गोष्ट आहे तुम्ही सगळ्यांनी राजकीय निकाल घेऊन या ठिकाणी ज्यांचे जवळ सोडवण्याच्यासाठी एक जबरदस्त शक्ती आपण आज महाराष्ट्रामध्ये उभी करायला पुढाकार घेतलेला आहे आजच्या या एक वैशिष्ट्य आहे याच्यात स्वामुख्यानं दोन ठिकाणचे सहकार्य आहेत एक तर उदगेश आहेत आणि दुसरं देवराज आहेत आणि या दोन्ही ठिकाणचं वैशिष्ट्य हे की गेल्या निवडणुकीमधल्या दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादीचा वेळ निवेदन लोकांनी दिलं आणि राष्ट्रवादीचा उमेदवार लोकांनी निवडून दिल्यानंतर या दोन्ही ठिकाणी निवडून आलेल्या उमेदवारांनी मतदारांचा घात केलेला आहे त्यांनी ज्या मतदारांनी मतं दिली आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांना पाठवलं त्यांची साथ सोडली आणि वेगळ्या विचाराला जाण्याची भूमिका घेतली आणि आत्ताच आधीच्या सरकारने सांगितलं की लोकांना काही गोष्टी आवडत नाही तुम्ही मठा मार्गाला एका नावाने एका विचाराने येतात आणि ती नंतर तुम्ही दुसऱ्या रस्त्यावर जातात हे वागणं शहा फानाचं नाही असं जन्मत आहे आणि त्यामुळे या दोन्ही ठिकाणी जे निवडून आले होते ज्यांना पक्षांनी आणि कार्यकर्त्यांनी प्रतिष्ठा दिली त्यांनी जनतेचा आणि पक्षाचा घात केला आणि त्यांना प्रकारचा धडा स्वीकारण्यासाठी आवश्यकता आहे आणि त्याच भावनेनं आपण सगळ्यांनी हा एक अत्यंत महत्त्वाचा राजकीय निकाल आज या ठिकाणी घेतला मी जे सगळे सरकारचे आले त्याच्यामध्ये सुधाकरराव भालेराव त्यांच्यावर हजारो कार्य करते आणि त्याच्यानंतर लक्ष्मणराव मंडाणे यांच्या प्रयत्नानं गजानन शेनान बाकी सगळ्यांच्या कष्टानं जेवणाली नाशिक जिल्ह्यामध्ये त्याही भागातले एक मोठा कार्यकर्त्यांचा संच आज पक्षामध्ये आलेला आहे निवड सांगू इच्छितो आपण पक्षामध्ये आलात हे घर तुमच्या सगळ्यांचं आहे या घरात राहणारा माणूस हा इतरांची काळजी घेणार आहे आज ज्या ठिकाणी आपण आलो तुमची माझी जबाबदारी आहे माझी आणि ती जबाबदारी ही आहे की महाराष्ट्र चुकीच्या लोकांच्या हातामध्ये आहे कालच्या लोकसभेमध्ये निवडणुकीला लोकांनी हे हित बदलावच्या दृष्टीनं काही निकाल घेतला महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदार आहेत पाच वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्यावेळेला स सवल महाराष्ट्रामध्ये विरोधकांचे सहा लोक निवडून आले फक्त सहा आणि त्याचे चार राष्ट्रवादी त्या राष्ट्रवादीचे सहा लोकांचा महाराष्ट्र हे चित्र असताना ज्या अनुभव लोकांनी बडितले गेले फार जास्त मोदींच्या राज्याचं महाराष्ट्राच्या राज्याचं आणि हे बडिचारसांचे लोकसुद्धा या निष्कर्षाला आले की राज्य बनलं पाहिजे आणि ते राज्य बांधण्याचा निकाल लोकांनी घेतला आणि अठ्ठेचाळीसपैकी एकतीस लोकांना आपल्या विचाराला लोकांनी शक्ती दिली आणि एक प्रकारचा नवीन इतिहास घडवला हे एकतीस जणांना विजय केलं तर राष्ट्रवादीच्या दहापैकी आठ लोकांना निवडून दिलं याचा अर्थ आहे ही सुरुवात आहे आणि याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक त्यावेळेला दोनशे अठ्ठ्याऐंशी ज्या जागा आहेत त्या दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या जागेमध्ये मला चित्त असं दिसतंय सव्वा दोनशे घटच्या दहा जागा या विरोधकांच्या येतील आणि त्यामुळे महाराष्ट्राचं राजस्थान भरण्याची अपेक्षा आहे त्याची पूर्तता ही लोक करण्याच्यासाठी तयार आहोत त्या लोकांना शक्ती देणं त्यांना विश्वास देणं त्यासाठी कष्ट करणं ही जबाबदारी तुमची माझी सगळ्यांची आहे आणि ती आपण तयारी ठेवूया राजा आणूया राजा आणून राज्याच्या होत सत्तेच्या बार्फत लोकांच्या जीवनामध्ये फरक कसा होईल याची काळजी आपण घेऊया तो शेतकरी असेल तो शेतकरी असेल तो शेतमजूर असेल तो उद्योजक हो असेल तो, तो कर्मचारी असेल किंवा व्यापारी असेल समाजाचा कोणताही घटक असेल कोणत्याही जाती धर्माचा असेल त्या सगळ्यांना घेऊन देशामध्ये एक शक्तिशाली प्रगत असं एक महाराष्ट्र राज्य पुन्हा एकदा करण्याचा निर्धार आपल्या सगळ्यांच्या सामूहिक शक्तीतून अपन करूया तु तर तुमची साथ वेळ एवढीच अभ्यास याची गरज व्यक्त करतो या सर्वांचं त्यांनी राजकीय निर्णय घेतला पक्षात येतं त्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संभवतो तर काही लोक याची गण थांबले